तर Maharashtra च्या मनात गेल्या अनेक महिन्यांपासून जी इच्छा होती ती आज पूर्ण झाली.
20 वर्षानंतर दोन बंधू एका व्यासपीठावर एका विषयासाठी आले होते आणि तो व्यासपीठावरचा तो क्षण आहे हा भावूक करणारा होता. त्यामुळे सगळ्यांनाच अत्यानंद झालेला आहे, हर्षानंद झालेला आहे आणि ते लोकांच्या एकंदर उपस्थित लोकांच्या प्रतिसादातून दिसलेलं आहे. आणि मला वाटतं की मराठी माणसासाठी किंवा मराठी भाषेसाठी, संस्कृतीसाठी, साहित्यासाठी दोन बंधू एकत्र आलेले दिसलेले आहेत, सकारात्मक दिसलेले आहेत आणि हे पण काही कमी नाही.
एखाद्या घरातल्या कार्यक्रमासारखे सर्वजण उत्साहात होते, सर्वजण आनंद साजरा करत होते.
मराठी विषय किंवा भाषा, मराठी संस्कृती हा आमचा एक कुटुंबच आहे ना. त्या मराठी माणसांचं हे आमचं कुटुंब आहे. त्या कुटुंबाचा कुठेतरी आम्हाला एक विजय झालेला आहे. त्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी सगळे एकत्र आले होते आणि ते जल्लोष तुम्ही पाहिलेलं आहे.
तर अशी आता टीका करण्यात येते की महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही भाऊ एकत्र आले.
हे बघा, लक्षात घ्या, महापालिका असो किंवा Maharashtra असो किंवा काय लोकसभा असो, यायचं असं यापूर्वी आले असते ना. हे मराठी विषयासाठी आलेले आणि Raj Thackeray साहेब मराठीच्या बाबतीत किती कडवट आहेत, ते कुठेही तडजोड करणार नाहीत, हे त्यांनी वेळोवेळी त्यांच्या कृत्यातून आणि त्यांच्या भाषणातून सांगितलेलं आहे. आता कसं आहे की हे जे काही एकत्र येत आहे, मराठी माणूस एकत्र येतोय, हे कुठेतरी सरकारला नको आहे. त्यांच्यात फूट पाडूनच यांचं राजकारण फुटीचं आहे हो. फोडाफोडी करा आणि राज्य करा, हे ह्याला कुठेतरी तडा जातोय हे दिसतंय, त्याचा धसका घेतलाय म्हणून ते असं काहीतरी बरळतंय. आपण ते बरळणार, त्यांचं बरळणं जे आहे त्याचा आनंद घेऊया.